दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update बावीस August दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. घाटमाथा, भीमा खोरे, निरा खोरे इथला पाऊस आता थांबलेला आहे. त्यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही कमी झाली आहे आणि ती त्रेचाळीस हजार पाचशे शहाण्णव क्युसेक इतकी आहे. खडकवासल्यासह अन्य धरणामधून सोडण्यात येणारे पाण्याचे विसर्ग हे आता कमी करण्यात आलेले आहेत. त्यामुळे दौंडची आवक ही कमी झाली आहे. यामुळे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जे पाणी सोडलं जात आहे तो विसर्ग संध्याकाळी साडेसहा वाजता कमी करून साठ हजार क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह एकसष्ट हजार सहाशे क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. पंढरपूरमध्ये भीमा सायंकाळी एक लाख बासष्ट हजार क्युसेकनं वाहत होती. उजनी आणि वीरमधून जे कालपर्यंत मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे, हे पाण्याचा इफेक्ट सध्या जाणवतो आहे आणि त्यामुळे पंढरपुरामध्ये सखल भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. गोपाळपूरचे दोन्ही पूल अद्यापही पाण्याखाली आहेत. याचबरोबर व्यासनारायण झोपडपट्टी असेल किंवा नदीकाठच्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यामध्ये सुद्धा पाणी अद्यापही आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट बत्तीस टी एम सी, यातलं उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट सहासष्ट टी एम सी इतकं आहे. उजनी धरणातून मुख्य कालव्यामध्ये पाचशे क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यात नऊशे, दहेगाव योजनेकरता चाळीस आणि सीना माढा योजनेमध्ये एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान निरा खोऱ्यातला पाऊसही थांबला आहे. त्यामुळं वीर धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग कमी करून सहा हजार सातशे क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. मागील तीन चार दिवसापूर्वी वीरमधून चोपन्न हजार क्युसेकनं पाणी सोडलं होतं. मात्र यानंतर पाऊस मंदावला आणि आता वीर धरणामधून सोडण्यात येणारं पाणी हे कमी करण्यात आलं आहे. वीर आणि उजनीचं पाणी कमी झाल्यामुळे भीमा नदीचा सोलापूर जिल्ह्यामध्ये जो पुराचा धोका नदीला होता तो आता टळलेला आहे.